सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
12 जानेवारीला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे Nashik दौऱ्यावर येणार असून यावेळी त्यांची सभा देखील होणार आहे. पालकमंत्री दादा भुसे यांच्याकडून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभास्थळाची पाहणी करण्यात आली. यावेळी क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्यासह विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह मनपा आयुक्त अशोक करंजकर आणि संबंधित अधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. पालकमंत्री दादा भुसे यांच्याकडून नरेंद्र मोदी यांच्या सभास्थळाची आज पाहणी करण्यात आली. यावेळी सर्व अधिकाऱ्यांसमवेत पालकमंत्री दादा भुसे यांनी या ठिकाणी भेट दिली. सभास्थळाची पाहणी करून या ठिकाणी शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून देखील पुढील कार्यवाहीसाठी पालकमंत्री दादा भुसे यांना सूचना देखील दिल्या. या संपूर्ण अधिकाऱ्यांना पालकमंत्री यांनी सूचना देऊन पुढील सभास्थळाची संपूर्ण ठिकाणी त्यांनी स्वतः पाहणी केली आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बुडके पाटील, Nashik.